नमस्कार, मी Diya Walwadkar. मंडळी, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, बुद्धीची देवता, विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपल्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाले आहेत. गणेश चतुर्थी जी अवघी उद्यावरच येऊन ठेपली आहे, म्हणजे फक्त एक सण नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा, एकतेचा आणि श्रद्धेचा महाउत्सव आहे. हा उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वजण खूप उत्सुक आहोत आणि याच मंगलमय क्षणांच्या निमित्ताने आज आपण गणपती अथर्वशीर्षाचं महत्त्व आणि त्याचा सखोल अर्थ जाणून घेणार आहोत. मंडळी, मोठं मस्तक आणि मोठे कान हे बाप्पांच्या बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. आपल्याला आयुष्यात प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐकून निर्णय घ्यायला शिकवतात. लहान डोळे बारीक लक्ष देऊन एकाग्रतेने काम करण्याचं महत्त्व सांगतात. मोठे पोट म्हणजे लंबोदर. या पोटाचा अर्थ आहे की बाप्पा सर्व सुख दुःख, चांगल्या वाईट गोष्टी सहजपणे पचवतात. हे आपल्याला आयुष्यात संयम राखायला शिकवतात. एक दात एकदंत, हा दात म्हणजे बाप्पांनी महाभारतासारखा महान ग्रंथ लिहिताना तुटलेला दात. तो त्याग आणि समर्पणाचं प्रतीक आहे. हे आपल्याला एकनिष्ठ राहण्याचा संदेश देतो. हातातला परशु आणि पाश. परशु म्हणजे कुऱ्हाड, म्हणजे आपल्या मनातील अहंकार आणि वाईट विचार कापून टाकणारं शस्त्र. पाश म्हणजे प्रेमाचा दोरा, जो भक्तांना आपल्या जवळ खेचून आणतो. मूषक, बाप्पांचं वाहन उंदीर आहे. तर उंदीर म्हणजे आपल्या मनातील लोभ, अहंकार आणि चंचलता. बाप्पा त्याला आपल्या नियंत्रणात ठेवतात. म्हणजेच आपल्या मनावर नियंत्रण ठेवणं किती आवश्यक आहे हे आपल्याला बाप्पा शिकवतात. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे. ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. यामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. अथर्वशीर्ष हे गणक ऋषी यांनी लिहिले आहे. थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर. शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते. असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय, असा याचा अर्थ लावला जातो. तर मंडळी, आपण सुरुवात करणार आहोत शांती मंत्रापासून आणि नेहमीप्रमाणे आपण संपूर्ण श्लोकाचा सखोल अर्थही जाणून घेणार आहोत. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः. अर्थात हे देवांनो, आम्ही आमच्या कानांनी शुभ ऐकावे, डोळ्यांनी शुभ बघावे. स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
अर्थात स्थिर अंगांनी आणि सुदृढ शरीरांनी जे काही जीवन मिळाले आहे त्यात देवांची पूजा आणि उपासना करता यावी. या श्लोकात शरीर, मन, इंद्रिये पवित्र ठेवण्याची प्रार्थना आहे. ज्या शरीरात आरोग्य आहे त्याच शरीरातून आपण देवाची खरी उपासना करू शकतो. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. सर्व काही ऐकणारा इंद्र आमचे कल्याण करो. सर्वज्ञ सर्व जाणणारा पूषा म्हणजे सूर्यदेव आमचे कल्याण करो. स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वांचे रक्षण करता गरुड आमचे कल्याण करो. सर्वांना अनुकूल असणारा बृहस्पती आमचे मंगल करो. इथे देवतांकडे आपले रक्षण करण्याची, संकटांपासून दूर ठेवण्याची विनंती केलेली आहे. इंद्र, सूर्य, गरुड आणि बृहस्पती हे आपल्या जीवनाच्या चार बाजूंना आधार देतात. ओम शांती शांती शांती. तर मंडळी, हा झाला शांती मंत्र. आता आपण पाहणार आहोत संपूर्ण अथर्वशीर्ष व त्यातील प्रत्येक श्लोकाचा सखोल अर्थ. श्री गणेशाय नमः. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. अर्थात श्री महागणपतीला माझा नमस्कार असो. हे गणेशा, तूच एक प्रत्यक्ष दिसणारे ब्रह्मतत्व आहेस. तूच एक या सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. तूच एक ही सृष्टी धारण करणारा आहेस. तूच एक या सृष्टीचा संहार करणारा आहेस. खरोखर या सृष्टीतील सकल व्यापक ब्रह्मही तूच आहेस. तूच प्रत्यक्ष अविनाशी आत्मस्वरूप आहेस. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम अववक्तारम अवश्रोतारम. म्हणजे मी खरं बोलत आहे, मी त्रिकालाबाधित सत्य बोलत आहे, तू माझे रक्षण कर. हे सत्य जो बोलतो, उच्चारण करतो त्याचे रक्षण कर. हे सत्य जो ऐकतो त्याचे रक्षण कर. यात आपल्याला सत्य मार्गावर राहण्याचा उपदेश दिलेला आहे. गणेशाची पूजा म्हणजे केवळ मोदक व आरती नाही, तर जीवनात प्रामाणिकपणा आणि सत्यता ठेवणे होय. अवदातारम अवधातारम अवाणूचानमवशिष्यम अवपश्चात्तात अवपुरस्तात अव उत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोर्ध्वात्तात अवाधरात्तात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात.
हे सत्य जो देतो आहे त्याचे म्हणजेच माझे रक्षण कर. जो त्याचे समर्थन करतो आहे त्याचेही रक्षण कर. ह्याचे जो पुनरुच्चारण करतात त्या माझ्या शिष्यांचे तू रक्षण कर. तुझ्या भक्ती उपासनेमध्ये जी विघ्ने उत्पन्न होतात आणि त्यापासून तू माझे पश्चिम दिशेकडून रक्षण कर, पूर्व दिशेकडून रक्षण कर, उत्तर दिशेकडून रक्षण कर आणि दक्षिण दिशेकडूनही रक्षण कर. वरच्या आणि खालच्या दिशांकडून तू माझे रक्षण कर. सर्व बाजूंनी तू माझे रक्षण कर. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. तू वाङ्मय आहेस, तू चिन्मय ज्ञानपूर्ण आहेस, तू आनंदमय आहेस, तू ब्रह्ममय आहेस, तू आनंद स्वरूप आहेस, तू अद्वितीय परमात्मा आहेस, तू प्रत्यक्ष ब्रह्म आहेस, तू ज्ञानमय आहेस, विज्ञानमयही आहेस. इथे गणपतीचं आत्मस्वरूप वर्णन केलेलं आहे. तो केवळ मूर्तीत नाही तर आपल्या विचारात, वाणीमध्ये आणि ज्ञानात देखील आहे. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि. हे संपूर्ण जगत तुझ्यापासून उत्पन्न होते. हे संपूर्ण जगत तुझ्यामुळेच सुरक्षित आहे. हे संपूर्ण जग तुझ्यातच लय पावते. सर्व जग तुझ्यातच प्रतीत होते. तूच भूमी, जल, अग्नी आणि आकाश आहेस. वाणीच्या चार पदांमध्ये म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या सर्वांमध्ये तूच आहेस. त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम. तू तिन्ही गुणांच्या सत्व, रज, तम पलीकडे आहेस. तू तिन्ही अवस्थांच्या जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती पलीकडे आहेस. तू तू तिन्ही देहांच्या स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहांच्याही पलीकडे आहेस. तू तिन्ही काळांच्या भूत, भविष्य आणि वर्तमान याच्याही पलीकडे आहेस. तू नित्य मूलाधार चक्रामध्ये स्थित असतोस. तुझ्या तिन्ही शक्ती, प्रभुशक्ती, उत्साहशक्ती आणि मंत्रशक्ती समाविष्ट आहेत. योगीजन नित्य तुझे ध्यान करतात.
तू ब्रह्मा आहेस, तू विष्णू आहेस, तू रुद्र आहेस, तू इंद्र आहेस, तू अग्नी आहेस, तू वायू आहेस, तू सूर्य आहेस, तू चंद्र आहेस, तू सगुण ब्रह्म आहेस आणि तुझ्यात निर्गुण, त्रिपाद, भूः, भुवः आणि स्वः यांचा समावेश आहे. गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपं, बिन्दुरुत्तररूपम्, आदः सन्धानं, संहिता सन्धिः, सैषा गणेशविद्या, गणकऋषिः, निचृद्गायत्री छन्दः, श्रीमहागणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. याप्रमाणे गणेशाचे सर्वात्मक स्वरूप वर्णन केल्यावर त्या स्वरूपाचा साक्षात्कार होण्यासाठी गणेश विद्या सांगतात. गण या शब्दाचा पहिला वर्ग ग कार हा प्रथम उच्चारावा. त्यानंतर त्यातील पहिला वर्ण म्हणजे अक्षर अ अकार हा उच्चारावा. त्याच्या पुढे अनुस्वार उच्चारावा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंतिः प्रचोदयात्. एकदंताला आम्ही जाणतो, वक्रतुंडाचे आम्ही ध्यान करतो, तो आम्हाला प्रकाशित करो, प्रेरित करो. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. तर गणेशाचे दृश्यरूप अशा प्रकारचे आहे. त्याला एक दात म्हणजे उजवा दात आहे, चार हात आहेत, त्याने पाश आणि अंकुश धारण केलेले आहेत. वरील उजव्या हातात पाश, वरील डाव्या हातात अंकुश आणि खालील डाव्या हातात हत्तीचा दात आणि खालील उजव्या हातात वरद मुद्रा. तर त्याच्या ध्वजावर मूषकाचे चिन्ह आहे. त्याचा वर्ण लाल रक्त रंगाचा आहे. त्याचे पोट मोठे आहे, लंबोदर आहे, सुपासारखे त्याचे कान आहेत. तो लाल वस्त्र परिधान करतो. रक्तचंदनाची उटी त्याच्या अंगाला लावलेली आहे. लाल रंगाच्या फुलांनी त्याची पूजा केली आहे. हा आपल्या भक्तांवर निरंतर कृपा करणारा, अविनाशी, सृष्टीच्या आधी प्रकट झालेला आणि प्रकृती आणि पुरुष यांच्याही पलीकडे असणारा आहे. आणि जो त्याचे नित्य नेहमी ध्यान करतो तो सर्व योगींमध्ये श्रेष्ठ योगी होतो. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लंबोदराय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. मनुष्य लोकांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. सर्व गणांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. सर्व प्रमथांच्या म्हणजे जे शंकरांचे सेवक आहेत त्यांच्या स्वामीला देखील माझा नमस्कार असो. लंबोदराला नमस्कार असो. एकदंताला नमस्कार असो. विघ्नांचा नाश करणाऱ्या शिवपुत्राला आणि वरदमूर्ती असणाऱ्या अशा गणपतीला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. तर आता आपण जाणून घेणार आहोत फलश्रुती. एतदथर्वशीर्ष योधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेधते स पंचमहापापात् प्रमुच्यते. सायं धीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्धीयानो रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातः प्रयुज्यानः पापो पापो भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं, यो यदि मोहाद् दास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनाद्यं यं काममधीते तं तमनेन साधयेत्. तर जो मनुष्य हे गणपती अथर्वशीर्ष वाचतो तो ब्रह्मस्वरूप होण्यास पात्र ठरतो. त्याला कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाहीत, म्हणजे तो सर्व प्रकारे सुखी होतो, समृद्ध होतो. त्याचे पंचमहापापांपासून हत्या, मद्यपान, चोरी, परस्त्री गमन आणि ब्रह्महत्या या सर्व पापांपासून मुक्ती होते. सायंकाळी हे स्तोत्र पठण केल्यास दिवसभर केलेली पापे नष्ट होतात. सकाळी हे स्तोत्र पठण केल्यास रात्री केलेल्या पापांचा नाश होतो. जर एखाद्याने सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा हे स्तोत्र पठण केले तर तो पापी असला तरीही त्याचा सर्व पापांपासून नाश होतो. याच्या अभ्यासाने मनुष्य धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त करतो. तर हे अथर्वशीर्ष कधीही अयोग्य, अज्ञानी किंवा अक्षम शिष्याला देऊ नये. जर कोणी मोहाने, लोभाने अयोग्य व्यक्तीला दिले तर तो पापी ठरतो. जो कोणी याचे सहस्त्र वेळा जप करतो त्याला हवे ते फळ प्राप्त होते. अनेन गणपतिं विषिञ्चति स वाग्मी भवति, चतुर्थ्यामनश्नन् जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यान् बिभेति कदाचनेति. तर हा मंत्र आपल्याला सांगतो की गणपतीच्या अथर्वशीर्षाने अभिषेक केल्यास व्यक्तीच्या वाणीला सामर्थ्य येतो, तो उत्तम वक्ता बनतो. जर एखाद्याने चतुर्थीच्या दिवशी उपवास करून हा मंत्र जपला तर त्याला खऱ्या अर्थाने विद्या प्राप्त होते. फक्त शालेय शिक्षण नाही तर जीवनाचं ज्ञान आणि सत्याचं आकलन.
हा अथर्वण ऋषींचा उपदेश आहे, ज्यामुळे भक्ताला कोणत्याही देवतेचं भय राहत नाही. एकंदरीत हा श्लोक आपल्याला वाणीची शक्ती, ज्ञानाची प्राप्ती आणि निर्भय जीवन देतो. यो दुर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति, यो लाजैर्यजति स यशोवान् भवति, स मेधावान् भवति, यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति, यः साज्यसमिद्भिर्यजति स सर्व लभते स सर्व लभते. जो दुर्वांकुरांनी गणपतीचे पूजन करतो तो कुबेरासारखा धनवान होतो. जो भाताच्या लाह्यांनी पूजन करतो किंवा हवन करतो तो यशस्वी आणि बुद्धिवान होतो. जो सहस्त्र मोदकांनी पूजा करतो त्याला मनोवांछित फळ प्राप्त होते. जो तूप आणि समिधांनी जो गणपतीचे हवन करतो तो सर्व काही प्राप्त करतो. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति, य एवं वेद इत्युपनिषत्. ॐ शांती शांती शांतिः. इति श्री गणपती अथर्वशीर्षम. तर हा अंतिम श्लोक सांगतो की हा मंत्र जपून जर आपण इतरांना योग्य प्रकारे शिकवलं तर आपण सूर्यासारखे तेजस्वी होतो. सूर्यग्रहण, महानद्यांचा तीर किंवा गणेश मूर्तीजवळ जप केला तर हा मंत्र सिद्ध होतो, म्हणजेच अतिशय प्रभावी ठरतो. याच्या अभ्यासाने मोठमोठ्या संकटांपासून, पापांपासून आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. आणि अखेरीस हा श्लोक सांगतो की जप करणारा व्यक्ती सर्वज्ञ, विद्वान आणि आत्मबळाने परिपूर्ण होतो. म्हणूनच याला शेवटी उपनिषद म्हटलं आहे, कारण हा ग्रंथ फक्त भक्ती नाही तर ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग आहे. गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या मनात आणि घरात सदैव वास करोत. तर हा उत्सव केवळ दहा दिवसांचा नाही तर बाप्पांनी दिलेल्या सकारात्मकतेचा, ज्ञानाचा आणि आशीर्वादाचा आहे. तर अथर्वशीर्षाचं हे पवित्र पठण तुमच्या आणि माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाला उजळवून टाको, हीच त्या बाप्पाचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया लवकरच. गणेशोत्सवाच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून आणि माझ्याही परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.